उद्या तू टाइम्स ऑफ इंडियाला आहेस, महाराष्ट्र टाइम्सला.
काय भिजून नाही.
चला ओम साई पुढे या त्यांच्या मदतीला. ओम ब्रह्मांड मंडळ चला मदतीला आहे, आपले मित्र आहेत सगळे. कडक. सहा, थांबा थांबा थांबा, सात, आठ, कडक कडक कडक, एक सेकंद, उभा राहा उभा राहा उभा राहा, नऊ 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 नऊ. अभिनंदन कोकण नगर, नऊ थराची सलामी. आवाज कर,
आम्ही अशी जिद्द दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो.
व्यवस्थित आहे सगळे. एक मिनिट, आवाज बंद कर, आवाज बंद कर. पाणी पाणी दे पटकन, पाणी दे पटकन, पाणी आण पटकन, पाणी आण, पाणी.
ए आम्ही अशी.
एक मिनिट एक मिनिट देतो पाणी.
कोणाला लागलं नाही आहे ना? सगळे ओके, ऑल ओके? एक आहे दुसरं पण पाण्याचं काय, फक्त जे पाणी पिणार आहेत त्यांना फक्त एक विनंती आहे सगळ्यांना की ते आत्तापुरतं खिशात ठेवा उरलेली बाटली, आणि बाहेर तिकडे खरी व्यवस्था आहे पण कोपऱ्यात टाका रिकाम्या बाटल्या. आमची व्यवस्था आहे त्या बाटल्या उचलून घेण्याची.
चला गाणी लाव, गाणं लाव, एक चांगलं गाणं लाव कोकण नगर.
आम्ही अशी जित दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. ए आम्ही अशी जित दावितो, बापा स्वप्न.
ओय, आज मगाशी नाचत होतो ना बंधू.
तिकडे तिकडे बोलो बोलो.
कोणाला? ओम साई, ओम साई गेला केव्हाच बाहेर. व्यवस्थित आहेत सगळे, व्यवस्थित आहे. क्रॅम्प आलाय, क्रॅम्प आलाय. चल गाणं लाव, ये
हा बाबा, हा इथे ये, वरती ये,
लवकर ये,
वरती ये,
ये लवकर.
तिकडून तिकडून
गोविंदा गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा गोविंदा गोविंदा जोगेश्वरीचा गोविंदा.
जागा द्या, जागा द्या. ए त्याला घ्यायला सांगायला, तिथून गेट ओपन करायला येणार. ए नाही ना, नैनेश त्याला आतमध्ये घे.
आम्ही अशी जित दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. ए आम्ही अशी जित दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. संकटात पाय रोनी आम्ही असे उभे धावतो. संकटात रग आमचा दाखवूया दुनियेला, आमचा हा कोई नाही जगाला भिडणारा. अरे हातात हात साऱ्यांची साथ दाखवू आम्ही.
कोणत्या गाण्यावर नाचणार तू? एक मिनिट, कोणत्या गाण्यावर नाचणार?
ए नाचण्यासाठी गाणं लाव, नाचण्यासाठी.
चंद्रा लाव.
ए कोणतं गाणं?
कोणताही लावा, कोणताही लाव.
कोणतंही लाव, हा नाचला पाहिजे.
तो मगाशी टी शर्ट काढलेला कुठे? टी शर्ट काढलेला. चल ये लवकर ये बाई, इथला असा जाऊन देणार नाही मी तुम्हाला लोकांना. चला आण लवकर.
तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो. धरुणी हात माझा पदर ओढितो, धरुणी हात माझा पदर ओढितो. तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.
टी शर्ट काढून आता तुझा टी शर्ट हा म्हणजे काय, संपला विषय. कोच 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 हवाय मला, कोच कोच हवाय, कोच कोचला घेऊन ये खांद्यावर बसून. कोच हवाय, कोच कोच. ए, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. कोच हवाय, ये लवकर.
बुद्धू, नई कार जीतने का मौका। वाओ, पापा को सरप्राइज दूंगी। बस थोड़ी सी तो उनकी डिटेल भरनी है। रुक जा बुद्धू। What?
ऐसे पॉपअप से सावधान रहो, स्कैमर्स पर्सनल डिटेल्स का गलत यूज कर सकते हैं।
हम्म, ओ तू समझ गई ना, रिलैक्स। पर कार जीत जाते तो पापा होमवर्क नहीं कराते। <laughs>
आरबीआई कहता है, स्मार्ट बनो, कूल रहो।
ए कोकण नगरचं गाणं लाव, कोकण नगरचं गाणं लाव, कोकण नगरचं गाणं लाव, कोकण नगरचं गाणं लाव.
अरे कोकण नगरचं गाणं लावा, कोकण नगर, कोकण नगरचं गाणं लावा, कोकण नगरचं गाणं लावा.
अरे बोल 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 जागे वाले की.
गोविंदा गोविंदा राधेचा कान्हा गोविंदा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोविंदा गोविंदा जोगेश्वरीचा गोविंदा.
आम्ही अशी जिद्द दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. ए आम्ही अशी जिद्द दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. संकटात पायरोनी आम्ही असे उभे धावतो. संकटात रग आमचा दाखवूया दुनियेला, आमचा हा कोई नाही गगनाला भिडणारा. अरे हातात हात साऱ्यांची साथ, दाखवू आपली जिगर. आमची जान आमची शान आमचं हे कोकण नगर. आमची जान आमची शान आमचं हे कोकण नगर.
बीएमडब्ल्यू घेऊन आला दहा दहा नंबर गाडी.
ए
मित्रांनो,
आज या कोकण नगरनी आजपर्यंत गेले
हे बघ, हे बघ, हे बघ, एक घोषणा.
आणि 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 ते दहा थर लावणाऱ्यांचा कोच आहे हा विवेक कोचरेकर.
ए, बेटा, एक मिनिट.
ना ना त्याच्या नावातच कोच आहे.
उर्फ कोचा.
पण उरलेल्या सगळ्यांच्या मंडळाची हीच इच्छा असते तर कधीतरी आपण नऊ थर दहा थर लावावेत. दहा थराचा प्रयत्न केले अनेक वर्ष होतोय आणि आज कोकण नगरनी सर्वप्रथम ठाण्यामध्ये तो दहा थराचा विक्रमाला गवसणी घालले. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि याचबरोबर लगेच जय जवाननी पण दहा थराची सलामी दिली, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण. मला असं मला असं वाटतं की काही विक्रम करायचा असेल तर दहीहंडी पथकांनी काही दिवस जोगेश्वरीतच जाऊन राहिलं पाहिजे आता.
खरं तर
जोरदार टाळ्या. धन्यवाद कोकण नगर, आमच्याकडे येऊन तुम्ही सलामी दिली.
खरं तर कोकण नगरला आठवण करून देतो की कोकण नगरने सगळ्यात पहिले नऊ थर हे माझ्या इथेच लावले होते आणि त्यांच्यानंतरचा त्याचा कॉन्फिडन्स एवढा हाय होता की परवा कोचा इथे माझ्याकडे आला आणि मला सगळ्या स्टोऱ्या सांगत होता. एकदा पण नाही बोलला मी दहा लावणार, आई शपथ सांगतो, एकदा पण नाही बोलला. मला सांगत होता जय जवान लावेल, हे होईल ते होईल, पण हा एकदा पण नाही बोलला, त्याने करून दाखवलं. आपण एक कोचासाठी घोषणा देऊया. एक मिनिट, आपण कोचासाठी एक घोषणा देऊया.
चला
कोचा तुम आगे बढो, कोचा तुम आगे बढो, कोचा तुम आगे बढो. चला धन्यवाद, चलो शुभेच्छा.
परत जाताना एक दोन वाजव रे.
चला ब्राह्मण,
हॅलो हॅलो, ठाणेकर अटेन्शन, जोगेश्वरीकर अटेन्शन.
थांबा थांबा थांबा.
पोरं ऐकणार नाही, राडा होणार. भावांनो, राडा करायचा आहे आज.
धन्यवाद.
चल कोचा अभिनंदन तुझं. हा चला शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. चलो हो
राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
हो देतो. आता मंडळं खाली झाली, आता दोन तीन मंडळच आहेत मोठी. हो देतो, आता देतो संधी, थांब. एक दोन तीन असे तीन नंबर लावतो. आता आम तुम्ही आत आलात, त्यानंतर हे आणि त्यानंतर तुम्ही, ठीक आहे.
ट्रॉफी नाही दिली आम्हाला अजून.
देतोय ना.
मागून घे, मागून घे.
तीन नंबर.
ए, मधली आण, मधली आण, मधली आण, मधली आण, मधली आण.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला लागणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय गुंगाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय गुंगाट हाय.
पुन्हा एकदा नऊ थराचा प्रयत्न इथे होणार आहे.
बॅनर वगैरे नऊ थराची पुन्हा एकदा सलामी देण्याचा प्रयत्न.
नाही नाही गाण्याचं एक
हॅलो, आरामात आरामात, काही घाई नाही, परत एक संधी देतो तुम्हाला, आरामात.
हॅलो, आरामात. पाय घसरला त्यांचा, कोणाचा एका गोविंदाचा पाय घसरल्यामुळे.
सात करता का?
हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
ठीक, परत एकदा संधी देतो तुम्हाला, परत एकदा.
अजून एक संधी. आरामात, आराम. तत्
ओम सायली माऊली कुठे? नऊ लावणार तुम्ही आणि कांदिवलीचा राजा, दोन्ही तुमचेच आहेत का? अरे हो जरा थांब, पाठी थर लागतायत ना तुमच्या.
तत्पूर्वी त्यांचे थर लागण्यापूर्वी चालू करता लगेच एक पाच दोन मिनिटं.
अरे बाबा घेतो ना, थांब ना.
चालणार नाही हिंदीची सक्ती, तुम्ही बोला मराठी बोला, असं महेश कुबेकर प्रस्तुत शंकर महाडिक आणि हा ओंकार आगरकर यांनी एक गाणं तयार केलंय.
आठला थांबावं लागेल ना रे बाबा.
ऐक ऐक, चालणार नाही हिंदीची सक्ती, तुम्ही बोला मराठी बोला,
महाराष्ट्र मुंबईमध्येच का चालते तुमची मगरुरी? जा तुमच्या राज्यात आणि करा तुमची हौस पुरी.
हे गाणं या मुलांनी तयार केलेलं आहे.
सन्मान.